साक्री पोलिसांची पुन्हा एकदा दमदार कामगिरी. साक्रीच्या मजदी शिवारात शेवग्याच्या शेतात ताडपत्रीखाली लपून ठेवलेल्या अवैध देशी बनावट दारूसाठा साक्री पोलीस पथकाने छापा टाकून 36,27,000 रुपयाची दारू पकडली. यातील संशयित आरोपी जयेश वसंत गुंजाळ फरार झाला असून त्याच्याकडून आतापर्यंत 1 कोटी 6 लाख रुपयाचा अवैध मद्य साठा जप्त करण्यात आला आहे. याबाबत साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांना मिळालेली गुप्त माहितीच्या आधारावर मजदी गाव शिवारातील वसंत शामराव गुंजाळ याच्या मालकीच्या शेतात त्यांचा मुलगा जयेश वसंत गुंजाळ हा खेळत असलेल्या शेवगा पिकामध्ये अवैध दारू साठा लपवल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक खलाने यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, police sub inspector Prasad Raundal, police sub inspector Salunke व पोलीस स्टाफ सह सदर ठिकाणी धाड टाकून मुद्देमाल जप्त केला. या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी साक्री पोलिसांची पाठ थोपटली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शेवाळे, police sub inspector Prasad Rondal, police sub inspector Rajendra Salunke, Raju Jadhav, Sanjay Shirsat, Shantilal Patil, Tushar Jadhav, Anand Chavan, Sainath Pawar, Dhananjay Chaudhari आदींनी कारवाई केली आहे.
काल दिनांक 11 जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे API Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी मजदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास 67,20,000 रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास 39,27,000 रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास 1,06,50,000 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरील जी दारू आहे ती प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ती दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.